ग्रुप grampanchayat parhur ही निसर्गाच्या सानिध्यात असलेली grampanchayat असून पांडवकालीन जगप्रसिद्ध असे श्री क्षेत्र कनकेश्वर मंदिर आणि श्री क्षेत्र रामधरणेश्वर मंदिर यांच्यामध्ये वसलेली ग्रुप grampanchayat parhur.
Raigad जिल्ह्यातील alibag तालुक्यातील ग्रुप grampanchayat parhur एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापन झालेली ही grampanchayat.
grampanchayat हद्दीत parhur, परहुरपाडा, झालखंड, जांभूळपाडा, तळवडे, गोठेघर, जळपाडा या गावांचा समावेश होत असून संत रोहिदासवाडी, परहुरपाडा आदिवासीवाडी, parhur आदिवासीवाडी, जलपाडा आदिवासीवाडी या चार वाड्यांचा समावेश ग्रुप grampanchayat परहूरमध्ये होतो.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गावाची लोकसंख्या ही तीन हजार तीनशे तेवीस होती, तर आत्ता सुमारे साडेचार हजार इतकी नोंदली गेली आहे. या परिसरातील धार्मिक स्थळे गावाच्या श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहेत. श्री हनुमान मंदिर, श्री पात्रुदेवी मंदिर, श्री शंकर मंदिर, श्री गणपती मंदिर, श्री जाखमाता मंदिर, श्री साईबाबा मंदिर, श्री राधाकृष्ण मंदिर ही मंदिरे केवळ देवस्थाने नाहीत, तर गावकऱ्यांच्या श्रद्धेचा आणि एकतेचा कणा आहेत. दरवर्षी parhur व परहुरपाडा येथे साजरी होणारी हनुमान जयंतीची भव्य पालखी ही गावाच्या एकात्मतेचं प्रतीक आहे. गावांच्या विकासासाठी ग्रामपंचायतीमार्फत आत्तापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, जिल्हा नियोजन, आभा कार्ड, ई श्रम कार्ड, दिव्यांग कल्याण योजना, रमाई आवास योजना या योजना गावात प्रभावीपणे राबविण्यात आलेल्या आहेत. या योजनांच्या मार्फतच गावात काही शाश्वत विकास देखील घडलेले आहेत. त्यामार्फत गावातील मुख्य रस्ते आणि अंतर्गत रस्ते तसेच प्रत्येक वाडी वस्त्यांवर पक्के असे रस्त्यांचे जाळे उभारण्यात आलेले आहेत.
grampanchayat हद्दीतील सर्व रस्ते हे जनसुविधा योजना, M M R D A, ग्रामनिधी, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेले आहेत.
alibag विधानसभेचे आमदार माननीय श्री महेंद्रजी दळवी साहेबांच्या माध्यमातून ग्रुप grampanchayat parhur यांस मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त होऊन या निधीच्या माध्यमातून अनेक विकास कामं ग्रामपंचायती अंतर्गत करण्यात आलेली आहेत. गावामध्ये वाचनप्रेमींसाठी वाचनालय देखील आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठांसाठी बसण्या उठण्यासाठी विरंगुळा केंद्राची देखील उभारणी करण्यात आलेली आहे.
ग्रुप grampanchayat परहूरमध्ये तीन रास्त भाव अन्नधान्याची दुकाने आहेत. या दुकानाच्या माध्यमातून परहुरपाडा, parhur, जांभूळपाडा, झालखंड, तळवडे, गोठेघर, जलपाडा या गावांना अन्नधान्याची सुविधा पुरवण्यात येते.
विद्यार्थी आणि नागरिकांना बसने जाण्यासाठी बस थांब्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. अद्ययावत अशी स्मशानभूमी उभारली आहे. गणपती विसर्जनासाठी विसर्जन घाटाची देखील उभारणी केलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा तसेच प्रत्येक चौका चौकात सौर पथदिवे आणि हायमॅक्स दिवे बसवण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायती अंतर्गत तीन घंटागाडी उपलब्ध असून यातील एक घंटागाडी ही ओझोनवर चालणारी आहे. गावात जागोजागी पेवर ब्लॉक बसवून देखील सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. सांडपाण्याची व्यवस्था करण्यासाठी त्यावर पुलांचे बांधकाम देखील करण्यात आले आहे.
राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानांतर्गत गावामध्ये नागरी सुविधा केंद्र बांधण्यात आले आहे. या केंद्रामार्फत गावातील नागरिकांना विवाह नोंदणी, जन्म मृत्यू दाखले व रहिवासी दाखले ऑनलाईन स्वरूपात दिले जातात.
तळवडे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीमार्फत शेतकऱ्यांना लागणारे कर्ज सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात येतात. ग्रामपंचायतीमार्फत आदिवासी बांधवांना खुर्ची, कचऱ्याचे डबे, भांडी, सिलेंडर, शेगडी इत्यादी साहित्य वाटप केले जाते. स्वच्छतेचा विचार करता ग्रामपंचायतीमार्फत बंदिस्त गटारे, अंतर्गत गटारे, शून्य घनकचरा व्यवस्थापन, ग्रामपंचायतीमार्फत वेळोवेळी नाले सफाई व विहिरी साफ करण्यात येतात. गावातील श्रमिक वर्ग मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या जे एस डब्ल्यू आणि आर सी एफ सारख्या कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत. गावामध्ये पत्रावळी व ग्लास बनवण्याचे गृहोद्योग देखील आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये तीन गणपती मूर्ती कला केंद्र देखील आहे.
grampanchayat हद्दीतील वंदना राईस मिलमुळे गावातील शेतकऱ्यांना भात दळून आणणे सोयीचे झाले आहे.
गावामध्ये भक्तीज मँगोज ही आंब्याची बाग पंचवीस एकरामध्ये उभारली आहे. त्यासाठी डॉक्टर संदेश पाटील यांनी पूर्ण वेळ दोन हजार एक पासून या आंब्याच्या झाडांची लागवड आणि जोपासना देखील मोठ्या चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. यामध्ये बाराशे पेक्षा जास्त आंब्याच्या झाडांची लागवड करण्यात आलेली आहे. यातून हापूस आंब्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते व येथे स्थानिक रोजगार देखील मोठ्या प्रमाणात निर्माण केला आहे. तसेच हे आंबे देशांतर्गत आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी सप्लाय देखील करण्यात येतात. त्याचप्रमाणे एक्सपोर्ट देखील करण्यात येतात. सामाजिक सेवेची जाण असणाऱ्या अंजली अने यांमार्फत माती मोक्ष सिरॅमिक गॅलरी आणि स्टुडिओ देखील उभारण्यात आलेला आहे. यामध्ये अंजली अने यांच्याकडून मातीपासून काचेची भांडी आणि वस्तू देखील बनवण्यात आलेल्या आहेत. त्यांनी त्यासाठी स्टुडिओ उभारला असून या स्टुडिओमध्ये चांगल्या प्रकारचे शोभेच्या वस्तू बनवलेल्या आपणास पाहावयास मिळतात. दिवाळीमध्ये वापरण्यात येणारे फटाके हे फटाके बनवण्याचा कारखाना देखील गावामध्ये उपलब्ध आहे. गावामध्ये स्पीड बोट आणि साधी बोट बनवण्याचाही कारखाना आहे.
महिला बचत गटांच्या माध्यमातून पापड, लोणचे बनवून विकले जातात. गावामध्ये मिरची गिरण देखील आहे. गावामध्ये लोखंडी जाळी बनवण्याचा व्यवसायही करण्यात येतो आणि कोकण फूड मार्केटसारखे विविध उद्योग गावकऱ्यांच्या कष्टातून उभे राहिले आहेत. या सर्व व्यवसायांच्या माध्यमातून गावामध्ये एक उपजीविकेचे साधन निर्माण झालं आहे आणि यातूनच बऱ्याचशा प्रमाणात रोजगारही स्थानिकांना निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीने शिक्षणाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. गावातील शाळा व अंगणवाड्या डिजिटल आहेत व त्या सर्व सौर ऊर्जेवर चालतात.
गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथी पर्यंतचे शिक्षण याची सुविधा देखील आहे. कोकण एज्युकेशन सोसायटी कैलासवासी धनुर्धर शंकर खोपकर माध्यमिक शाळा येथे गावातील विद्यार्थ्यांना दहावी पर्यंतचे शिक्षण उपलब्ध आहे.
ग्रामपंचायतीमार्फत अंगणवाड्यांना कपाटे, शेगडी, सिलेंडर इत्यादी साहित्य देण्यात आले आहे. गावातील शाळांचे नूतनीकरण व शाळेतील विद्यार्थ्यांना खेळाचे साहित्य देखील वाटप करण्यात आले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीमार्फत बोरवेलच्या सहाय्याने पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. गावातील विद्यार्थ्यांसाठी कराटेचे प्रशिक्षणही देण्यात येते.
केसरदेव सिंगानिया चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई व parhur ग्रुप ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने परहूरपाडा व जलपाडा येथील वीस आदिवासी बांधवांना पक्की घरे बांधून देण्यात आलेली आहेत. गावचे आदर्श सरपंच प्रफुल्लदादा रोहिदास पाटील हे दरवर्षी दहावी, बारावी, पंधरावी, डिग्री आणि डिप्लोमा पास झालेल्या विद्यार्थ्यांना आपल्या स्वखर्चातून आवश्यक असणाऱ्या साहित्यांचे वाटप करतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्याकरता एक ते तीन नंबरमध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना धनादेश स्वरूपात आर्थिक मदत देखील करण्यात येते. तसेच सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामाकरता लागणारे सर्व प्रकारचे दाखले जसे की रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलेयर दाखला, जातीचा दाखला व त्यासोबतच रेशन कार्ड, विभक्त रेशन कार्ड यासारखी सर्व कामे आदर्श सरपंच साहेबांकडून मोफत करून देण्यात येतात.
गावामध्ये शासनाचे गोळीबार मैदान आहे. येथे संपूर्ण महाराष्ट्रामधून बंदुकीचा सराव करण्यासाठी पोलिसांचे पथक देखील येतात. गावामध्ये सुसज्ज असे आरोग्य केंद्र असून या आरोग्य केंद्रामार्फत नागरिकांची वेळोवेळी तपासणी आणि औषधोपचार देखील करण्यात येतात. त्याचप्रमाणे
प्रयास हॉस्पिटलमार्फत सर्व प्रकारच्या तपासण्या, सोनोग्राफी, एक्स रे, मेडिकल व ॲम्ब्युलन्स सुविधा येथे उपलब्ध आहे.
याचबरोबर येथे ऑपरेशनची व रुग्णांना ॲडमिट करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये चार पाण्याच्या टाक्या उभारल्या आहेत. गावामध्ये बारा विहिरी आहेत. घरोघरी नळ पाणी योजना, पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीमार्फत बंधारे देखील बांधण्यात आले आहेत. या जलसंधारण प्रकल्पांच्या माध्यमातून पाण्याचा शाश्वत स्रोत निर्माण केला गेला आहे. गावामध्ये प्रामुख्याने भातशेती केली जाते. यामध्ये जया, सुवर्णा, वाडाकोलम ही पिके घेतली जातात. गावामध्ये तोंडली, कारली यांची खरेदी विक्री ही मोठ्या प्रमाणात होते. कडधान्यांमध्ये वाल, चवळी, मूग, तूरडाळ, चणे इत्यादींचे उत्पादन घेतले जाते. पांढरा कांदा, वांगी, मेथी, दुधी इत्यादी पालेभाज्यांचे देखील उत्पादन घेतले जाते. आंबे, चिकू या फळबागांचे देखील उत्पादन घेतले जाते. गावामध्ये आधुनिक पद्धतीने शेती केली जाते. शेतीमध्ये कीटकनाशक फवारणी देखील करण्यात येते. गावामध्ये श्री स्वामी समर्थ एजन्सी कृषी सेवा केंद्र देखील उपलब्ध असून येथे शेतकऱ्यांना बी बियाणे व शेतीची औषधेही स्वस्त दरात मिळतात. जागतिक वृक्षारोपण दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थी, grampanchayat सदस्य तसेच ग्रामस्थ यांच्या सहाय्याने सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपणही केले जाते व ग्रामपंचायतीमार्फत वृक्ष खरेदी करून ती गावात वाटप करण्यात येतात. ऊर्जेच्या क्षेत्रात सौर ऊर्जा, बायोगॅसचा वापरही गावामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो.
ग्रामपंचायतमध्ये गावातल्या खेळाडूंसाठी प्रशस्त असे खेळाचे मैदान उभारण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट हर्षल पाटील यांनी क्रिकेट या स्पर्धेत जिल्हा पातळीवर उत्तम अशी कामगिरी देखील बजावली आहे. तसेच येणाऱ्या पर्यटकांसाठी alibag टुरिझमप्रमाणे parhur tourism द्वारे येणाऱ्या पर्यटकांसाठी फार्म हाऊस, रेस्टॉरंट आणि रिसॉर्टची देखील येथे सोय केलेली आहे.
महिला सक्षमीकरणासाठी ग्रामपंचायतीने पन्नासहून अधिक बचत गट उभे केले आहेत. यामार्फत त्यांना शिलाई, ब्युटी पार्लर, ज्वेलरी डिझाईन व व्यावसायिक अशा विविध प्रशिक्षणांचे आयोजनही केले जाते. लोणचं, पापड उत्पादन, प्रदर्शनांमध्ये भाग घेणे, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग यामुळे गावातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत.
ग्रुप ग्रामपंचायत parhur ही महाराष्ट्रातील पहिली अशी ग्रामपंचायत आहे की ज्यांनी श्वान निर्बीजीकरण शस्त्रक्रिया व रेबीज प्रतिबंधक लसीकरण शिबिराचे आयोजन करून एकशे एक श्वानांची यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केलेली आहे.
स्वातंत्र्य राजकुमार फाउंडेशन यांच्या माध्यमातून गावामध्ये व्यसनमुक्ती केंद्र देखील चालवले जाते. गावामध्ये श्री समर्थ कृपा वृद्धाश्रम देखील आहे. या वृद्धाश्रमात वीस पेक्षा जास्त वयोवृद्ध सांभाळले जातात.
त्यांची जेवणाची व सर्व व्यवस्था ही ॲडव्होकेट जयेंद्र गुंजाळ सरांच्या माध्यमातून करण्यात येते. गावातील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कोकण एज्युकेशन सोसायटी, कैलासवासी धनुर्धर शंकर खोपकर माध्यमिक शाळा या शाळेतील माजी विद्यार्थी संघ यांच्यामार्फत सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन देणगी जमा करून शाळेसाठी नवीन इमारत देखील बांधण्यात आली आहे. ही ग्रामपंचायतीच्या सामाजिक बांधिलकीची जिवंत उदाहरणे आहेत. डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत grampanchayat परहूरने एक पाऊल पुढे टाकले आहे. ग्रामपंचायतीत C C T V, wifi, घरपट्टी व पाणीपट्टी भरण्याच्या सुविधा, जन्म, मृत्यू, विवाह दाखले नोंदणी हे ग्रामपंचायतीत ऑनलाईन पद्धतीने दिले जातात. ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीची नोंद ठेवण्यासाठी बायोमेट्रिक देखील बसवण्यात आले आहे. हे सर्व डिजिटल माध्यमातून पार पाडले जातात. पुढील पाच वर्षासाठी ग्रुप grampanchayat parhur यांनी आपले विजन आखले आहे. यामध्ये सर्व चौका चौकात सौर पथदिवे आणि हायमास दिवे बसवण्यात येणार आहेत. गावाची प्रशस्त अशी प्रवेशद्वार उभारली जाणार आहे. पूर्ण grampanchayat ही सौर ऊर्जेवर चालवणार आहेत. तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. युवकांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र उभारले जाणार आहे. गावातील तलाव हे सुशोभीकरण केले जाणार आहे. गावामध्ये ओपन जिम्नॅशियम बांधले जाणार आहे. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र देखील निर्माण केले जाणार आहे. नागरिकांना चौकात व मंदिराच्या येथे बसण्यासाठी बाकड्यांची सुविधा देखील उपलब्ध करणार आहेत. प्रत्येक चौकात आणि वेशीवर सी सी टी व्ही देखील बसवण्यात येणार आहेत. महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी अस्मिता भवन देखील बांधले जाणार आहेत. grampanchayat डिजिटल करणार आहेत. ग्रामपंचायतची स्वतंत्र अशी वेबसाईट बनवणार आहेत. महिलांसाठी अत्याधुनिक जिमची देखील उभारणी करणार आहेत. गृहोद्योग व लघुउद्योगांना चालना देणार आहेत. शून्य घनकचरा प्रकल्प प्रभावीपणे राबवला जाणार आहे. जळपाडा, जांभूळपाडा, गोठेघर, परहूरपाडा येथे बस थांबे बसवले जाणार आहेत. गावातील जास्तीत जास्त ग्रामस्थांना घरकुल योजनेचा लाभार्थी बनवणार आहेत. गावातील आदिवासी बांधवांच्या मुलांचे शिक्षण मोफत केले जाणार आहेत. तलावामध्ये बोटिंगची सुविधा देखील उपलब्ध करणार आहेत. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा देखील करणार आहेत. ड्रोन मार्फत गावातील शेतांमध्ये औषध फवारणी देखील करण्यात येणार आहे. परंपरा आणि आधुनिकतेचं सुरेख मिश्रण असलेली चैतन्यशील, सुसंस्कृत, सशक्त अशी ग्रुप grampanchayat parhur ही आज raigad जिल्ह्यापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक दीपस्तंभ ठरत आहे. हे फक्त एक गाव नाही, ही आहे एक चळवळ, एक आदर्श आणि एक जिवंत उदाहरण की लोकसहभाग, पारदर्शक प्रशासन आणि दूरदृष्टी यामध्ये किती ताकद आहे. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास majhi grampanchayat या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.